देशात नरेंद्र मोदी यांना बहुमत मिळाल्याने तसेच अकोला लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे युवा उमेदवार अनुप धोत्रे हे बहुमतांनी विजयी झाल्याबद्दल शहरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून गुलाल उधळत एकच जल्लोष साजरा केला. अकोला लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीचे उमेदवार अनुप संजय धोत्रे हे प्रचंड मताधिक्यांनी विजयी झाल्याबद्दल बाळापूर येथील बस स्थानक चौकात फटाके फोडून गुलाल उधळून मिठाई वाटप करून एकच जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी जल्लोष कार्यक्रमाला भाजपा, शिवसेना, शिंदे गट, मनसे, राष्ट्रवादी, अजित पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीचे तरुण तडफदार उमेदवार श्रीमान अनुपभाऊ संजयजी धोत्रे यांचा आज अकोला लोकसभा मतदारसंघात दणदणीत विजय झाला. हा जो आज विजय झाला, या अकोला जिल्ह्यामध्ये 18 ते 19 लाख मतदान आहे आणि 18 ते 19 लाख मतदारापैकी ज्या मतदारांनी आपलं मतदान केलं ते MAHARASHTRAतल्या महायुतीचं सरकार, महायुतीचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. अकोला जिल्ह्यात पहिल्या दिवसपासून अनुपभाऊ धोत्रे निवडून येतील हे जे कार्यकर्ते काम करणारे होते त्यांना हा विजय सुनिश्चित आहे, हे प्राप्त होईल हे सगळ्यांना माहीत होतं. पण गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत उमेदवाराचा आणि उमेदवाराच्या वडिलाच्या बद्दल जो अपप्रचार केला त्या अपप्रचारामुळे आज हा जनता त्यांना उत्तर दिलेला आहे. MAHARASHTRAत महायुतीच्या जवळपास 19 सीटा आल्यात आणि महायुतीचं सरकार स्थापन होऊन केवळ 2 वर्ष झालेत. या महायुतीनं MAHARASHTRAत चांगलं काम केलं आणि या देशात परत एक वेळ हा देश नरेंद्र मोदीच्या घोडदौडमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील. मी आज या बाळापूर विधानसभा मतदारसंघातील ज्या ज्या मतदारानं कमळ या निशाणीवर महायुतीचं उमेदवाराला मतदान केलं, मी त्यांचं शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि बाळापूर शहरात यापुढे आपल्याला पुन्हा विकास माहीत पडेल, विकास दिसेल अशी मी सर्वांच्या प्रार्थना करतो की आपण सर्वांना हा जो विजय प्राप्त केला एकजुटीनं आपण राहिलो पाहिजे आणि एकजुटीनं आपण काम केलं पाहिजे. जय हिंद, जय MAHARASHTRA.
लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार अनुपभाऊ धोत्रे यांचा विजय एका दृष्टीने फार महत्त्वाचा आहे, कारण 2004पासून आज संजय भाऊ धोत्रे निवडून येत होते. या निवडणुकीत त्याचा निगेटिव्ह प्रचार करून, लोकांनी अपप्रचार करून त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना मतदारांनी तोंडावर पाडलं. मी इतकं बोलतो आणि आज आमच्या आनंदात बाळापूरच्या जनतेने सहभागी झाले, त्याबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.